जिल्हा परिषद प्रशाला यांच्या वतीने बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्रशाला इटकूर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांच्या वतीने इटकूर येथे बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याला गावकऱ्यांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. त्याचबरोबर बाल आनंद मेळाव्यामध्ये इयत्ता पाचवीपासून इयत्ता दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले होते व बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. बाल आनंद मेळाव्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी विविध भाजीपाला व इतर साहित्याचे स्टॉल लावून गावात एक प्रकारचा बाजार भरवण्यात आला होता व त्याला गावकऱ्यांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत जिल्हा परिषद प्रशाला इटकूरचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षिका, स्टाफ यांचे गावकऱ्यांच्या वतीने आभार मानण्यात आले. चला तर मग पाहूया बाल आनंद मेळाव्याची काही ठळक व बोलकी चित्रे. व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिदास पावले, उपविभीषण देसाई, सदस्य सुवर्णा गाडे, सुलक्षणा गाडे, विक्रम आडसूळ, संजय आरक, बाबासाहेब जगताप, रविकांत कुलकर्णी, सत्यदेव जगताप, प्रशालेचे मुख्याध्यापक चंद्रकांत शिंदे आदी मान्यवर्गीय अथक परिश्रम घेतले.
अगं माझे हजार एक रुपयाची झाली असती ग.
समोर.
फक्त दहा रुपये.
हम्म, हम्म, हम्म.
ते ह्याला दिले, त्यांना ठेवली.
वरून इकडे बघा ना समोर.
पोरांना बघा इकडं.
काय नाही, निघू द्या तुमचं बी टी व्ही लाईन आहे.
जिल्हा परिषद प्रशाला इटकूर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी बाल आनंद मेळावा या साजरा करण्यात आलेला आहे. या शा साजरा करण्यामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी झालेले असून या अ, बाल आनंद मेळाव्याचा उद्देश असा आहे की त्या विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान कशा पद्धतीनं करता यावं, त्याचप्रमाणे सामाजिक ज्ञान कसे अ, मिळावं या उद्देशानं या हा बाल आनंद मेळावा या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. एकूण गावातील अन- असंख्य असे अ, गावकरी या ठिकाणी येऊन या बाल आनंद मेळाव्याला सहभागी झालेले आहेत. त्यांनी त्यांची खरेदी केलेली आहे. त्याचप्रमाणे या बाल आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनाचा आनंद द्विगुणित होण्यासाठी हा बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आलेला आहे. यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, गावातील सरपंच मोहरताई या या ठिकाणी उपस्थित झालेल्या होत्या. त्याचप्रमाणे या बाल आनंद मेळाव्याला शाळेतील एकूण तीनशे पंच्याण्णव विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. यासाठी आप आमच्या प्रशालेतील सर्व शिक्षकांनी या बाल आनंद मेळाव्याला अ, सहकार्य केलेलं आहे, त्यांनी कष्ट केलेलं आहे आणि हा बाल आनंद मेळावा या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे.
हम्म.
आजच्या या बाल मेळाव्यामध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थी सगळे ग्रामीण भागातील आहेत आणि त्यामुळं आपल्या ग्रामीण भागातील अ, विद्यार्थ्यांनी त्यांच्या शेतामध्ये जे काही भाजीपाला वगैरे किंवा इतर फळभाज्या वगैरे ज्या आहेत किंवा इतर फळं आहेत, ही त्यांनी या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेली आहेत. त्याचबरोबर अ, विविध खाद्यपदार्थ जे की ग्रामीण भागात अ, वैशिष्ट्यपूर्ण असणारे खाद्यपदार्थ या बाल आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी तयार करून आणलेले आहेत. या मेळाव्यामध्ये गावातील अनेक व्यक्तींनी या खाद्यपदार्थाचा आस्वाद घेतलेला आहे. त्याचबरोबर अ, विविध प्रकारचा भाजीपाला खरेदी गावातील अनेक नागरिकांनी अ, केलेली आहे. या मेळाव्यामध्ये गावातील सर्व लोक अतिशय उत्स्फूर्तपणे अ, सहभागी झालेले आहेत. त्याबद्दल शाळेच्या वतीने मी समस्त गावकऱ्यांचे आभार व्यक्त करतो.